केला टाक.
साडी पीस द्यावं लागते नाही?
सगळं छोटं सगळं
चालतं. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या मेक इन इंडिया मशीनचा दौरा मोहपूर गाव आहे, एक तालुका किनवट आणि जिल्हा नांदेड.
किनवट तालुका.
इथं आज आपण आलेलो आहोत. या 15 दिवशी इथं आलो होतो आपण. 15 दिवसाआधी एक 10-15 पॉईंट दिले ते ग्रामपंचायतला, गावाला प्यायला पाणी नव्हतं. त्या सरपंचाला बी एक जे पॉईंट दिले होते 10-12, ते बी सुपरहिट झाले. आणि आमचे ओमदादा एक 2 महिन्यापासून वेटिंग होते आणि ओमदादाची तीळ ज्वारी सगळं वाळत होती. एक डोंगराचा एरिया आहे, सगळे बोरं 2-4 बोरं नारळावर मारले होते नाही, नारळावरचे सगळे बोर फेल झालते.
हो, सगळे
एक काही जर्मन टेक्नॉलॉजीच्या मशीनी होत्या ते फेल झालत्या. तेव्हा आपल्या मेक इन इंडिया मशीनने यांनी बोलवलं, आपण सर्वे केला आणि एक किती 2-2.5 इंची पाणी लागलं.
2.5 इंची पाणी लागलेलं आहे आपल्याला, 2-2.5
अच्छा, 2-2.5 इंची पाणी लागून आता उमेश दादाची तीळ आणि ज्वारी ही चांगल्यापणे जगून उमेश दादाने आपल्याला आभार व्यक्त करण्यासाठी बोलवला, एक आहेर केला आणि आपण यांचा बोर पण पाहिलं, एक चांगलं समाधानकारक बोर लागलेला आहे.
तीळ आणि ज्वारी.
तर ह्या क्षेत्रामध्ये आपलं एक 95% सक्सेस रेट फुल आलेलं आहे, एकही बोर फेल गेला नाही. त्यामुळं सरपंच साहेब बी आपल्याला आभार व्यक्त करण्यासाठी बोलवणार आहे, त्यांचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवू आणि उमेश दादाचा बोरचा व्हिडिओ तुम्हाला आपण टाकेला आहे मोहपूरचं, ते पूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण एक पहाडी एरिया.